महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार रुपालीताई सवने आज आपल्यासोबत आहेत. रांजणी गावात त्यांचं kirtan ठेवण्यात आलेलं आहे आणि जे उपोषण करते, जे गावकरी मंडळी जे बसलेले आहेत, तर त्यांनी इथे kirtan कार्य केले, तर त्यांची थोडीशी माहिती आपण आज घेणार आहोत.
रामकृष्ण हरी. मी सौ रुपाली ते रामेश्वर महाराज सवने परतूरकर. संबंध महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला आरक्षण भेटावं यासाठी सराटी आंतरवाली येथून मनोज पाटील जरांगे यांचा जो लढा आहे आणि त्या लढ्याला पाठिंबा म्हणून आज सगळा मराठा समाज एकत्रित आला आहे, तो म्हणजे स्वतःच्या हक्कासाठी. सरकारला 40 दिवसाची मुदत दिली होती, त्यातही सरकारने आपला निर्णय मनासारखा न सुनावल्यामुळे आज प्रत्येक सर्कलमध्ये प्रत्येक मराठा तरुण आंदोलनासाठी समोर आले आहेत आणि सगळीकडे साखळी उपोषण चालू आहे. रांजणी सर्कलचं या ठिकाणी रांजणी येथे आमरण उपोषण चालू आहे. अनेक तरुण या ठिकाणी साखळी उपोषणाला आणि त्यातही चौघेजण आमरण उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहेत. कीर्तनातून आम्ही प्रबोधन करतच आहोत, पण सरकारचं काम आहे की मराठ्यांच्या हक्काचं आरक्षण त्यांना भेटलंच पाहिजे, हे त्यांच्या वाट्याचं आहे आणि हा हक्काचा लढा आहे, लढतच आहेत. लवकरच त्यांच्या पदरामध्ये त्यांच्या हक्काचं आरक्षण घालावं अशी सरकार माईबापाला मी विनंती करते. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तर
भवानी, जय शिवाजी.
तर
आरक्षण आमच्या हक्काचं.
थांबा एक सेकंड, एक सेकंड. तर
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तर.